छत्रपती संभाजीनगर. रिकाम्या हंड्याचे तोरण बांधत "लबाडांनो पाणी द्या" जन आंदोलन. संभाजीनगरातील मुकुंदवाडी चौक कमान येथे रिकाम्या हंड्याचे तोरण बांधत "लबाडांनो पाणी द्या" या जन आंदोलनाची आज सुरुवात केली. संभाजीनगर महानगरपालिकेची 240 MLD पाण्याची आवश्यकता असून दररोज 140 MLD पाण्याचा पुरवठा केला जातो. अशी स्थिती असताना शहराला 2 अथवा 3 दिवसाला पाणी मिळायला पाहिजे. मात्र 11 ते 12 दिवसाला शहराला पाणी मिळत असून ही पुरवठा व्यवस्था सुरळीत होण्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
पाणी द्या म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरला.
बिलकुल, आज आम्ही रस्त्यावर आमच्या सगळ्या भगिनीसह उतरलेलो आहे. या प्रश्न अतिशय बिकट आहे. 11 दिवसापासून 15 दिवसापर्यंत या शहराला पाणी मिळतं. गॅप पाण्याचा एवढा आहे. एक काळ होतं या शहराला एक दिवसाआड, 2 दिवसाआड, दररोज अशा पद्धतीनं पाणी होतं. परंतु मागच्या वर्षभरापासून प्रशासनाचा बेमुरवत खोरपणा, सत्ताधारी पक्षाच्या पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष, स्थानिक लोकांचं दुर्लक्ष, याच्यामुळं प्रशासन मला असं वाटतं कोणत्याही प्रकारे काम करत नाही आहे. या शहराला पाणी असून पाणी मिळत नाही. या शहराची पाणी पुरवठ्याची लाईन मागच्या 3 वर्षांना काम सुरू झालं, ती अजून पूर्ण होत नाही. आणि या सगळ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता एक नवरदेव आमच्याकडे आला की त्यांनी सांगितलं की माझं लग्न जमत नाही, माझं लग्न जमलेलं आहे परंतु तारीख निघत नाही कारण पाणी नाही आहे. आणि मला वाटतं असे सामाजिक प्रश्न सुद्धा याच्यातून निर्माण होत आहेत. आणि म्हणून शिवसेनेनं आज या संभाजीनगरात आजपासून एक आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. शहराच्या ठिकठिकाणी अशा पद्धतीनं शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले, आम्ही सुद्धा सगळे शिवसैनिक इथं आमच्या भगिनीसह रस्त्यावर उतरलेलो आहोत.
त्या रस्त्याने जाणार आहे, त्याच रस्त्यावर तोरण तुम्ही त्यांच्या हातून तुम्ही स्वागत करता.
हे पण मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाची चांगल्या पद्धतीनं जाण आहे. आमचं आंदोलन फार आधीपासून जाहीर झालेलं आहे. मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम परवा ठरलेला आहे आणि ते जात असतील तर त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. प्रशासनाला सूचना कराव्या की पाणी कशामुळे कमी पडतंय, आमच्याशी चर्चा करा, आम्ही पाणी कशा पद्धतीनं वेळेवर आणता येईल हे आम्ही सांगू. हे सांगू. या शहराचे अभियंते सक्षम आहे, परंतु त्यांचं ऐकलं तर पाहिजे कमिशनरनी.
पण मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही कार्यक्रमात सुद्धा तुम्ही त्यांच्या कानावर घालणार, निवेदन देणार?
घालू ना, सांगू त्यांना की या रस्त्यात या शहरामध्ये 11 दिवसाला 12 दिवसाला पाणी येतंय. मुख्यमंत्र्याच्या कानी निश्चित घालू.
एक नवरदेव सुद्धा लग्न सोडून आलेला आहे. नवरदेव साहेब, काय सांगाल तुम्ही लग्न सोडून पाण्यासाठी आलात?
नवरदेव लग्न लांबलंय पाणी नसल्यामुळं. आता मी काय त्याला बोलवलं नाही, मी बोलवलं
नाही, तो स्वतः आला, त्याच्याशी आम्ही अर्धा तास झालो
स्वतःहून या आंदोलनात सहभागी झालाय. मला वाटतं ही व्यथा आहे या शहराची, ही परिस्थिती आहे. म्हणजे याचे इफेक्ट किती किती होतात, याचे इफेक्ट किती किती होतात. 12-12 दिवसाला, 14-14 दिवसाला पाणी या ठिकाणी येतंय आणि प्रशासन ज्या पद्धतीनं बेफिकिरीनं वागतंय हे बघा ना. भारतीय जनता पार्टी सगळ्या शहरात होर्डिंग लावले, पाण्याविषयी नाही बोलत कोणी, पाण्याविषयी बोलत नाही. म्हणजे पुतळा आम्ही बसवलेला आहे सगळा, पण भाजप घेऊ द्या. पण मला असं वाटतं पाणी प्रश्न महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं या नवरदेवाची.